काही महिन्यांपूर्वी राज्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाला होता. यावेळी महाराष्ट्रातील शेतपिकांचं मोठं नुकसान झालं. तसंच अनेक गावं पाण्याखाली गेली होती. त्यामुळे येथील दैनंदिन जीवनही विस्कळीत झालं होतं. त्यावेळी केंद्र सरकारनं मदत करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. मात्र आता या मदतीसाठी राज्य सरकारनं कधी प्रस्तावच दिला नाही अशी माहिती पुढे आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी संसदेत लेखी उत्तर देत या संदर्भात माहिती दिली आहे. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही असं त्यांनी लोकसभेत दिलेल्या उत्तरात म्हटलंय. याशिवाय केंद्र सरकारला अतिवृष्टीग्रस्त क्षेत्राची माहिती देण्यातही राज्य सरकारची गंभीर चूक झाल्याचं दिसतंय. शिवराज सिंग चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारनं केंद्राला केवळ 1,10,309 हेक्टर शेती नष्ट झाल्याचं सांगितलंय. मात्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलेला आकडा 14 लाख हेक्टर आहे. दरम्यान या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलंय. लोकसभेत जी प्रश्न उत्तरं येतात ती 35 दिवस आधी दिलेली असतात. मदतीसाठीचा आपला जो अहवाल आहे तो केंद्र सरकारला पाठवलाय. त्यांची टीम देखील राज्यात येऊन गेली आहे. हा अहवाल आता अंतिम टप्प्यात आहे. याशिवाय पायाभूत सुविधांचं नुकसान झालंय त्याची जी माहिती केंद्र सरकारकडून घ्यायची आहे त्यासाठी केंद्राची टीम अद्याप आलेली नाही. पुढच्या आठवड्यात ती येण्याची शक्यता आहे. यानंतर त्याचाही अहवाल पाठवला जाईल अशी माहिती त्यांनी दिली.